बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष उपक्रम 2025च्या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्या बेल्हेश्वर विद्यामंदिरामध्ये आयोजित कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आपल्याकडे नव्यानं रुजू झालेले जुन्नर वन विभागाचे उपवनसंरक्षक सन्माननीय प्रशांत खाडे साहेब, त्यांचेच सहकारी आपल्या ओतूरचे रेंज फॉरेस्ट ऑफिसर सन्माननीय ठोकर साहेब, आपल्या गावच्या सन्मान्य सरपंच मनीषाताई, व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या स्कूल कमिटीचे सदस्य, गावचे माजी सरपंच विश्वनाथ डावकर, आपल्या गावचे दुसरे नेते आदरणीय अशोकनाना घोडके, जानकू शेठ डावकर, आमचे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे वनक्षेत्रपाल असतील किंवा वन विभागाचे इतर सर्वच सन्मान्य अधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय बापूशेठ गाडगे, ग्रामपंचायतच्या सदस्या मंदाकिनीताई नायकोडी, पल्लवी भंडारी, दीपालीताई पिंगट, कमलताई घोडे, किरणजी गुंजाळ, नाजिमजी व्यापारी, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सगळेच मला वाटतं मान्यवर, अनेकांची नावं घेण्यासारखी सावकार शेठ पिंगट आहेत, कैलाश रावटी आहेत, सचिन भोजने आहेत, माझे मार्गदर्शक ज्यांनी मला गणित शिकवलं असे सन्माननीय पिंगट सर, तुषार, स्वप्नील, राकेश शिंदे, आमचे मित्र पत्रकार अर्जुनजी शिंदे, प्रमोदजी बांगर, संतोष पोपळगड, ज्याचा अतिशय महत्त्वाचा असा नामोल्लेख केला पाहिजे, या गावातून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून जो वाढला, शिकला, सॉफ्टवेअर इंजिनियर झाला आणि नंतर एम्युसॉफ्ट नावाची एक सॉफ्टवेअर कंपनी त्याने उभी केली आणि हे सगळं करत असताना सुद्धा या मातीशी आपली नाळ त्याने टिकवून ठेवली, असा आमचा मित्र सुनील चोरे, ज्याच्या संकल्पनेतून, ज्याच्या पुढाकारानं हा आशीर्वाद वृक्ष लागवड उपक्रम या ठिकाणी नुसता बेल्ह्यात नाही तर अनेक जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम यांच्यामार्फत संपन्न होतो, असा आमचा मित्र सुनील, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय राजेंद्र पडवल सर, सुनीलला साथ देणारे सगळेच मित्र, आमचा किशोर अभंग असेल, तुषार डावकर असेल, माया असेल, मनीषा असेल आणि त्यांची सगळीच टीम. म्हणजे मला असं वाटतं का कुणाचं नाव घेतलं तर कुणाचं राहून जाईल अशी मला भीती वाटते. अनेक लोकांचे हात, जसं आमच्या गणेशने उल्लेख केला, अनेकांचे हात या सगळ्या उपक्रमाला लागलेले आहेत. माझा मित्र गणेश, उपस्थित सगळेच मान्यवर आणि विशेष करून सकाळपासून अतिशय शांततेने, संयमाने या ठिकाणी बसून ऐकणारे आमचे सगळेच विद्यार्थी मित्र, सर्व सर्व शिक्षक वृंद, पत्रकार मित्र.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुनील आणि त्याच्या टीमने हा जो वृक्ष लागवड कार्यक्रम घेतला, आज आपल्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये 131 झाडं या ठिकाणी लावली जातात. मला असं वाटतं का मी आता खाडे साहेबांना सांगत होतो की या उपक्रमाचा एक वेगळेपण असा आहे, मी ग्रामविकास विभागामध्ये जवळजवळ 20-21 वर्ष नोकरी केली आणि सातत्याने एक गोष्ट मला जाणवत राहिली ती म्हणजे ज्या कार्यक्रमामध्ये लोकसहभाग आहे तेच कार्यक्रम या राज्यामध्ये यशस्वी होताना मी अनेक वेळा पाहिले. म्हणजे संत गाडगे बाबा अभियानापासून सुरू झालेला प्रवास आज अगदी तुमच्या संत तुकाराम वनग्राम योजनेपर्यंत ज्यावेळी येऊन थांबतो किंवा काल परवाचे जे वसुंधरा अभियान आहे, तर ज्या ज्या गावांमध्ये लोकांनी सहभाग दिला अशाच गावांमध्ये हे उपक्रम यशस्वी झाले. अशा शेकडो गावांमध्ये मी भेटी दिलेल्या आणि मी अनुभवलेला आहे. या उपक्रमाचं वैशिष्ट्य असं का या प्रत्येक झाडासाठी दाते असतात, कुणीतरी डोनर असतो. प्रत्येक डोनर या एका झाडासाठी 1100 रुपये, सध्या 1100 आहेत ना सुनील, हां, 1100 रुपये याच्यासाठी डोनेशन दिलं जातं. त्याच्यातून झाड असेल, त्याच्यासाठी लागणारी संरक्षित जाळी असेल आणि त्या झाडाचं पुढचं जे काही संगोपन आहे या पैशातून केलं जातं. आणि या माध्यमातून आपण बघितलं असेल डाव्या हाताला तर अतिशय सुंदर असे ट्री गार्ड्स हे या झाडांसाठी बनवून घेतलेत. आणि जी वृक्ष लागवड आतापर्यंत 676 झाडांची या बेल्हेगावच्या परिसरामध्ये झाली, यांचं जगण्याचं जे प्रमाण आहे survival rate is almost 100%. आणि मला असं वाटतं का लोकसहभाग, लोकवर्गणी आणि झाडाला लागणाऱ्या ज्या काही किमान आवश्यक गोष्टी आहेत याची पूर्तता करूनच ही वृक्ष लागवड त्या ठिकाणी केली जाते. आणि मला वाटतं का या उपक्रमाच्या यशाचं ते एक महत्त्वाचं रहस्य आहे. मी अतिशय मनापासून सुनील आणि त्याच्या सगळ्याच टीमला खूप मनपूर्वक धन्यवाद देईन, कारण एका बाजूला ज्यावेळी आपण निसर्गाच्या अवमूल्यनाची किंवा निसर्गाच्या ऱ्हासाची चर्चा करतो, एक सामाजिक जाणीव, सामाजिक भान ठेवून तुम्ही जो हा उपक्रम राबवताय तो निश्चितपणे कौतुकास्पद, स्तुत्य आहे आणि अनुकरणशील असा आहे. तर मी आपल्या सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. मी स्वतःही आता अहिल्यानगरला त्या ठिकाणी Ceo म्हणून ज्यावेळी जॉईन झालो 2 महिन्यापूर्वी, मी आता वृक्ष लागवडीचे मोठे कार्यक्रम माझ्याही जिल्ह्यामध्ये मी आता खाडे साहेबांना दाखवत होतो का घनवृक्ष लागवडीच्या माध्यमातून असेल, इतर अनेक माध्यमातून असेल, मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही वृक्ष लागवड त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आज सकाळी येता येता आपल्या गावचे जे रहिवासी सुरेशजी शिंदे, जे लायन्स क्लबचे मेंबर आहेत, त्यांनी मला व्हॉट्सअपवर मी जुन्नरला व्हिडिओ असताना जी बातमी पाठवली, त्यावेळी आम्ही त्यांच्या मदतीने 5000 झाडं काही शाळांमध्ये लावली होती आणि जुन्या आठवणींना त्या ठिकाणी उजाळा दिला. तर वृक्ष म्हणजे झाड आणि पुस्तक याच्यावर प्रेम करणारी माणसं मला सगळ्यात जास्त आवडतात. म्हणजे आपण अनेक उपक्रम त्या ठिकाणी राबवले आणि आजच्या कार्यक्रमाचं आणखी एक वेगळेपण असं आहे का नुसती झाडं लावली नाही तर आज जो आपला नियमित जो प्रचलित सत्काराचा जो कार्यक्रम असतो, शाल फेटा बुके, आता मला फेटा बांधला आपण सोडून देऊ, पण इन जनरल त्या फाट्यातून आज सगळ्यांना पुस्तक त्या ठिकाणी दिले गेले आणि एक चांगली पद्धत या निमित्तानं सुनील आणि सगळ्याच त्याच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी पाडलेली आहे, त्याहीबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. का सुंदर उपक्रम तुम्ही या माध्यमातून सुरू केलेला आहे. मी माझ्या काही मित्रांच्या मदतीने आपण बेल्हेश्वर विकास फाउंडेशन या ठिकाणी गावात स्थापन केलं आणि हायस्कूलपासून आपण कामाला सुरुवात केली. हायस्कूलमध्ये काही काम आपण केलं, आपण नंतर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत काही गोष्टी केल्या आणि माझ्या माध्यमातून आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आता आपण गावाच्या विकास कामासाठी सुद्धा त्या ठिकाणी अनेक गोष्टी करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. मी ज्यावेळी जिल्हा परिषदेचा Ceo म्हणून काम करतो त्यावेळी अनेक गावांमध्ये मी जात असतो आणि ज्यावेळी कुठेही जातो, अण्णा नाना मी तुम्हाला मुद्दामून सांगतो, कुठेही गेल्यानंतर माझ्या समोर पहिलं माझं गाव येतं. म्हणजे मी उल्लेख केला, काल मी एका कोल्हार नावाच्या गावामध्ये गेलो होतो पाथर्डी तालुक्यामध्ये. तिथं माजी सैनिकांनी गावामध्ये 1,500 वटवृक्ष म्हणजे वडाची झाडं लावली. त्यातलं एक झाड त्यांनी माझ्या हस्ते काल तिथं लावलं आणि गावाच्या परिसरात 20,000 झाडं त्या लोकांनी त्या ठिकाणी लावली आणि सुंदर प्लांटेशन केले आणि जगण्याचं प्रमाणही मोठं आहे. ज्यावेळी त्या गावात मी गेलो पहिल्यांदा मला असं आठवलं की याला मी माझ्या गावात कसं रेप्लिकेट करू शकतो. मला वाटतं सुनील आणि त्याची टीम हे ऑलरेडी करते. मागच्या आठवड्यामध्ये मी शेवगाव तालुक्यातल्या वाघोली ग्रामपंचायतमध्ये गेलो, त्या ठिकाणी सुंदर पद्धतीने वृक्ष लागवड त्या ठिकाणी लोकांनी केली आणि 40 गुंठ्यावर त्या ठिकाणी 12,000 वृक्षांची लागवड मियावाकी, ज्याचा शुभारंभ मीच त्या दिवशी जाऊन केला. त्या गावामध्ये ज्यावेळी गेलो आणि त्या गावची ग्रामपंचायत छोटीशी ग्रामपंचायत होती, त्यावेळी तिथं बघितलं तर मला असं नेहमी वाटत राहतं की यातले कुठले उपक्रम मला माझ्या गावामध्ये राबवता येतील, माझ्या गावामध्ये रेप्लिकेट करता येतील. तर मला असं वाटतं का अनेक गोष्टी या बेल्ह्यामध्ये आपल्या गावामध्ये करण्यासारखी परिस्थिती त्यानिमित्तानं आहे. मी माझ्या सगळ्याच तरुण सहकाऱ्यांना सगळ्यांनाच एक मनापासून विनंती करेल. तुम्ही बघितलं असेल मागच्या एक वर्षा सव्वा वर्षापासून मी नॉर्मली राजकारणापासून अलिप्त राहणार, म्हणजे नॉर्मली म्हणजे राहतोच. म्हणजे मी एक ठरवून घेतलं की राजकारण आपला प्रांत नाही, गावाच्या विकासासाठी जे काही योगदान आपल्याला आपल्या खुर्चीत बसून करता येईल किंवा त्या पदाचा वापर करून करता येईल ते करण्याचा मी सातत्याने प्रयत्न करतो. आणि मागच्या वर्षी आपण बऱ्यापैकी विकास निधी काही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मदतीनं या ठिकाणी माननीय तालुक्याचे पालक आमदार महोदय असतील, पालकमंत्री महोदय असतील यांच्या मदतीनं आपण गावामध्ये विकास कामांसाठी निधी आणला. याही वर्षी आपण त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत. मी ज्यावेळी आपण असे उपक्रम गावामध्ये राबवतो, मला मनापासून विचारलं तर मला असं वाटतं की माझंही गाव बेल्हे एक आदर्श गाव म्हणून त्या ठिकाणी नावारूपाला आलं पाहिजे. एक खाडे साहेबांना मुद्दा म्हणून सांगतो, पुणे जिल्ह्यातल्या खूप मोठ्या बाजार भरणाऱ्या गावांपैकी एक बेल्हे गाव. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये जे खूप मोठे बाजार भरतात त्यापैकी बारामती, चाकण आणि बेल्हे इथले आठवडी बाजार फार मोठे असतात. बेल्ह्याच्या आमच्या बाजारामध्ये सोमवारच्या कोट्यवधी रुपयांची उलाढाल त्या ठिकाणी होते. आणि आपल्याला माहिती आहे का मोठ्या गावांचे प्रश्नही थोडे मोठे असतात. म्हणजे बऱ्याच वेळा जी आपण ज्याला म्हणतो बऱ्याच वेळा काही गोष्टींवर सहमती गावामध्ये होताना दिसत नाही, परंतु मला असं वाटतं की आता मोठ्या प्रमाणामध्ये बदल मागच्या काही कालावधीमध्ये त्या ठिकाणी होतोय. आमच्या मनीषाताई डावखर आता नव्याने सरपंच मागच्या 1.25-1.5 वर्षापूर्वी त्या ठिकाणी झाला. आमच्या ग्रामपंचायत महिला सदस्य आहेत त्यांचा आवर्जून मला उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे का स्वतःचा संसार सांभाळून फार हिरिरीनं गावाच्या एकूण विकासामध्ये त्या ठिकाणी योगदान देण्याचं काम करतात. आमच्या ग्रामपंचायती इतर सदस्यही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतात. मी आपल्याला ह्या निमित्तानं विनंती करेल का हे बेल्हे गाव एक आदर्श गाव म्हणून कसं नावारूपाला येईल याच्यासाठीच एक विजन आपण प्रत्येकाने आपल्या डोक्यात ठेवलं पाहिजे. मी ज्यावेळी बेल्ह्याकडे पाहतो मला सातत्याने वाटतं, मी ज्यावेळी अनेक गावांमध्ये जातो किंवा अनेक लोकप्रतिनिधींशी चर्चा करतो, विकास म्हटलं की लोकांना वाटतो रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट आणि पेवर ब्लॉक या संकल्पनेमध्ये आम्ही विकासाला बांधून ठेवलंय. तर मला वाटतं याच्याही बाहेर जाऊन विकासाच्या अनेक संकल्पना आहेत. जसं आता निसर्गाप्रती आपण आजच्या दिवसामध्ये आपण काम करतोय, तसं मला वाटतं निसर्गाप्रती पर्यावरणपूरक विकास ही संकल्पना मनामध्ये ठेवून आपण इथून पुढच्या काळामध्ये विकास साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसरं, ज्यावेळी मी इतर गोष्टी पाहतो, आठवडी बाजार आहे, मला नेहमी वाटतं की आमची मार्केट प्लेस ही डेव्हलप झाली पाहिजे. त्या ठिकाणी सगळ्या लोकांना बसण्यासाठी त्या ठिकाणी कट्टे असायला पाहिजे, त्या ठिकाणी स्वच्छतागृह असायला पाहिजे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असायला पाहिजे. एक आदर्श बाजारपेठ बेल्ह्याची कशी विकसित होईल याचाही आपण प्रयत्न या पुढच्या काळामध्ये केला पाहिजे. घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये थोडीशी सुरुवात मी थोडंसं काही इतर कामांना प्राधान्य त्या ठिकाणी दिलं, पण मला वाटतं नजीकच्या काळामध्ये या उपक्रमाला सुद्धा आपण घनकचऱ्यासाठी आणि सांडपाण्यासाठी आपण बेल्हे आणि परिसरामध्ये काय करू शकतो याहीसाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील, जी जी काही मदत लागेल ते निश्चितपणे मी करायला तुमच्यासोबत आहेच, ते आपण करू शकलो पाहिजे. दुसरी रोजगारासारखी जी गोष्ट आहे ज्याला आपण एम्प्लॉयमेंट असं म्हणतो, आज बेरोजगारीचा प्रश्न आपल्या आजूबाजूला बिकट होत असताना आपण आपल्या गावातल्या ज्या तरुणांना रोजगाराच्या संधी गावामध्ये कशा प्रकारे निर्माण करू शकलो पाहिजे, एक विजन आमच्या ग्रामपंचायतच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. अपारंपरिक ऊर्जेचा गावामध्ये आपण मोठ्या प्रमाणात वापर केला पाहिजे. आणि एक ज्याला म्हणतो काही 10 वर्षांनी, 20 वर्षांनी, 25 वर्षांनी मी माझ्या गावाला कुठं पाहतो असा विचार गावातल्या प्रत्येक नागरिकांनी जर केला आणि याच्यासाठी जर आपण एकजूट केली, एकत्रित आलो तर मला वाटतं हे जे काही चित्र आहे हे निश्चितपणे बदलल्याशिवाय राहणार नाही. मी ज्यावेळी लहान होतो मला आठवतं बेल्हे ही फार मोठी बाजारपेठ त्या ठिकाणी होती, राजुरी होतं, आळे होतं, आळेफाटा फार छोटं होतं. आज चित्र बदलले, मार्केट शिफ्ट झाल्या, बेल्हे कुठंतरी ह्या सगळ्या प्रवासामध्ये मागं पडतंय का काय असं वाटण्यासारखी परिस्थिती झाली. आणि मला वाटतं का हे जर बेल्हे आपल्याला पूर्वपदावर आणायचं असेल तर आपल्या सगळ्यांची एकजूट त्यासाठी गावामध्ये अत्यंत महत्वाची आहे. आणखीन 2-3 विषय मुद्दामून या ठिकाणी उल्लेख करेल. मी वृक्ष लागवडीच्या बरोबर जसा उल्लेख केला तर वाचनाच्या बाबतीमध्ये मी नगर जिल्ह्यातही आता मोठं काम वाचन संस्कृतीच्या बाबतीमध्ये सुरू केले. माझी या निमित्तानं सुनील, त्याची टीम आणि ग्रामस्थांना विनंती आहे का जसं आपण म्हणतो झाडं गावामध्ये लावली पाहिजे, विकास झाला पाहिजे, तसं वाचणाऱ्यांचं गाव झालं पाहिजे. मला असं वाटतं सातत्याने, म्हणजे मी अनेक वेळा उल्लेखही करतो, समाजातली संवेदनशीलता कमी होण्याचं एक कारण जर काय असेल तर वाचनापासून दूर चाललेला समाज. आणि आपण याची सुरुवात, मी पडवळ सरांना विनंती करेल, आपल्या सगळ्या टीमला विनंती करेल, आपण मुलांना वाचायला लावलं पाहिजे. आपल्याकडे मध्ये मागच्या 2-3 वर्षापूर्वी आम्ही कार्यक्रम घेतला, अनेक पुस्तकं आपण या हायस्कूलला भेट दिली. मी आपल्याला शब्द देतो, आपल्याला किती पुस्तकं लागू द्या, आम्ही आपल्याला उपलब्ध करून देऊ. मध्यंतरी मी पुण्याच्या समकालीन प्रकाशनाच्या मदतीनं आपण जिल्ह्यात तालुक्यातल्या 180 शाळांना त्या ठिकाणी मोफत पुस्तकं दिली. आपल्याला या शाळेमध्ये अनेक गोष्टी हायस्कूलमध्ये असतील, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये करता येतील. चांगली वाचनालय तुम्ही या ठिकाणी उभी केली पाहिजे, मुलांना वाचायला लावलं पाहिजे. मी आजही म्हणजे तुम्ही कुठल्याही क्षणी माझ्या गाडीत बघा, मी आताही माझ्या गाडीमध्ये पुस्तक आहे, मी येता जाता वाचतच राहतो.
आणि त्यातून अनेक गोष्टी नव्या शिकायला मिळतात. जगामध्ये काय चालू आहे, आपल्या बाजूला काय चालू आहे या गोष्टी समजतात आणि एक संवेदनक्षम मन त्या ठिकाणी तयार होण्यामध्ये वाचन हे सातत्याने महत्वाची भूमिका बजावत असतं. तर मी विद्यार्थ्यांना या निमित्तानं आवाहन करेल तर तुम्ही प्रत्येकाने वाचन केलं पाहिजे. तुम्ही प्रत्येकाने ठरवा की मी महिन्यातून एका दुसरं तरी पुस्तक वाचेल, त्याचा सारांश लेखन लिहिल. आमच्या मुख्याध्यापकांनी त्याचं सारांश लेखन, त्याचं वाचन परिपाठामध्ये घ्यायला पाहिजे आणि हळूहळू ही सगळी पिढी आम्ही जर वाचनाकडे नेले तर मला वाटतं एक जबाबदार पिढी इथून पुढच्या भविष्यामध्ये घडवण्यासाठी याची मदत होणार आहे. ज्यावेळी आपण शहरी आणि ग्रामीण मुलांमध्ये तुलना करतो, एक थोडासा न्यूनगंड कधीतरी ग्रामीण मुलांमध्ये मला दिसतो. प्रामुख्याने त्याचे कारण असेल, जसं इंग्रजी बोलण्यामध्ये थोडीशी कमतरता जाणवते, तसं वाचन कमी असल्यामुळे सुद्धा थोडा फरक जाणवतो. तर मला वाटतं आपल्या मराठी भाषा महत्वाचीच आहे. मराठी असेल, गणित असेल, याच्यासोबत इंग्रजी वाचण्या बोलण्यालाही थोडं महत्व आपण द्यावं आणि मुलांना वाचायला लावावं. ही अतिशय आग्रहाने विनंती या ठिकाणी करेल. एक चांगलं वाचनालय या निमित्तानं आपण गावामध्ये उभं करावं अशी ही आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो. मी काळे साहेब आणि त्यांच्या सगळ्याच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगू शकतो किंवा इच्छितो, दोन तीन मुद्दे आमच्या विश्वनाथ अण्णांनी या ठिकाणी मांडले. मी खरं सरकारी अधिकारी आहे, मी आता त्यांनी बोललं तसं बोलणार नाही, परंतु एक थोडक्यात सांगतो जी 46 घरं आमच्याकडे झालेली आहेत ती फार पूर्वीपासूनची आहेत, गरीब लोक आहेत आणि पूर्वापार त्या ठिकाणी राहतात. त्यांना आपण प्रशासनाच्या वतीनं थोडासा सहकार्याची भूमिका घ्यावी. प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा राज्य पुरस्कृत घरकुलाच्या योजना असतील, पूर्ण देशभर आता ज्याला घर नाही त्या बेघरांना घर देण्याचं एक धोरण पूर्ण देशामध्ये आज पंतप्रधान महोदयांच्या, मुख्यमंत्री महोदयांच्या प्रमुख म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली राबवलं जाते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखोच्या संख्येने आज घर उभं राहतात. तर मला असं वाटतं की हे जे आमचे गरीब बांधव आहेत हे जेन्युइन आहेत, यांनाही थोडंसं सहकार्य वन विभागाने त्या ठिकाणी करावं. आणखीन एक दोन तीन गोष्टी मुद्दामून आपल्याकडे मागेल. आम्हाला ग्राउंडची आवश्यकता आहे, मोठं विद्यालय आहे, जागा पुरत नाही, तर ते वन विभाग याच्यासाठी आमच्या ग्राउंडसाठी काय मदत करू शकतो हेही आपण जरा थोडं सकारात्मकपणे पाहावं. मी मगाशी उल्लेख केला, मला सुरेश शिंदे साहेबांचा मेसेज आला का ते आज या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, परंतु जी आपली टेंभी आहे म्हणजे माझ्या बाजूच्या ज्या टेकड्या आहेत त्यांनी असा एक संकल्प बोलून दाखवला की जर ह्या टेकड्या आम्हाला तुम्ही परमिशन दिली तर आम्ही त्या टेकड्यांवरही प्लांटेशन करतो. म्हणजे सुनील आता तुम्हाला पुढचं काम वाढवून ठेवलं, सुनील कुठे गेले? हा, तर पुढचं आता आपल्याला काम वाढवून ठेवलंय. तर त्या जे टेकडीवर टेंभीवर जिथं आपलं बालपण गेलं त्या टेंभीवर मला वाटतं आपण पुढच्या भविष्यामध्ये तिथे वृक्ष लागवड करू शकतो. आणि भारतीय मातीतल्या ज्या स्पेसिस आहेत, इंडिजिनस स्पेसिस, त्या ठिकाणी आपण जर लावल्या तर मला वाटतं एक चांगली जागा त्या निमित्तानं या गावामध्ये निर्माण व्हायला मदत होणार आहे. आमच्या विश्वनाथ अण्णांनी उल्लेख केला की या ठिकाणी आपल्याला मुलांसाठी पेवर ब्लॉक किंवा बहुउद्देशीय सभागृह बांधायचे. मी आपल्याला शब्द देतो अण्णा का, म्हणजे तुम्ही आता बघितलं असेल तरुणांची मोठी टीम या गावामध्ये आहे. म्हणजे मला असं वाटतं आनंद भंडारी, सुनील चोरे झाकून ठेवू आपण, तेवढ्याच ताकदीचे किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त आत्मीयता असणारे अनेक आमचे तरुण मित्र या गावामध्ये आहेत. गावातून शिकून पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरामध्ये व्यवसाय नोकरीच्या निमित्ताने त्या ठिकाणी कार्यरत आहेत. हे सगळे मंडळी एकजूट येतील. आपण 100% हे तुमचं जे पेवर ब्लॉकचं काम आहे ते करू. आमच्या कैलासने याच्यामध्ये फार मोठा पुढाकार घेतला, कैलास आवटीने. आणि कैलासने मला आता सांगितलं, तो स्वतः 50,000 रुपये त्या पेवर ब्लॉकसाठी स्वतःकडून देतो. इतरही आपण वर्गणी गोळा करू, त्या मुलांना बसण्यासाठी पेवर ब्लॉक त्या ठिकाणी करू. ते बहुउद्देशीय सभागृह फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही 100% तुम्हाला त्याच्यासाठीचा निधी उभा करून देऊ. एवढी ग्वाही मी आपल्याला मनापासून त्या ठिकाणी देतो. आपण अनेक उपक्रम आपल्या सगळ्यांच्या मदतीने करणारच आहोत. आणखीन एक मुद्दा गावाच्या विकासाच्या अनुषंगानं ग्रामपंचायतीला मला सांगायचं आहे, जे बेघर आहेत त्यांना आपण घरं देऊ, त्याच्यासाठीचा सर्वे आपल्याकडे झालाय, त्याहीकडे तुम्ही लक्ष द्या. गावामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी आपण काय करू शकतो याहीकडे आपण लक्ष द्यावं. याच्यासाठी लागेल ती मदत लागेल त्यावेळी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आता मगाशी सुनील बेल आपल्या सुशीलचा उल्लेख झाला. सुशील हे आपल्या गावातलाच रहिवासी आहे, तो तहसीलदार आहे, थोड्या दिवसांनी डेप्युटी कलेक्टर होईल. अनेक अधिकारी या गावामधून पुढे गेलेले आहेत. अशा सगळ्यांची आमचा गफूर पठाण आहे, निलेश दादापुणे आहे, अनेक लोक आहेत. तर हे सगळे लोक गावामध्ये येऊन आपल्याला त्या ठिकाणी मदत करतील. निश्चितपणे आपण त्याची काळजी करू नये. एक चांगलं गाव आपल्या सगळ्यांच्या मदतीनं निर्माण करण्यासाठी आपण सगळ्यांनी संघटितपणे प्रयत्न करू अशी आपल्या सगळ्यांनाच मी विनंती करतो. तसा आशावादही या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा सुनील आणि त्याच्या टीमला खूप मनापासून धन्यवाद देतो का जे सातत्य, कारण कुठल्याही कार्यक्रमामध्ये सातत्य फार महत्वाचं असतं. अदरवाईज काय होतं, एक आपल्याकडे असं म्हटलं जातं का आपल्याकडे आरंभशूर किंवा आरंभ शौर्य खूप आहे, म्हणजे खूप वाजत गाजत आपण सुरुवात करतो पण शेवट त्याचा चांगला होत नाही. मात्र दरवर्षी कुठलाही कंटाळा न करता ही मंडळी हे काम करतायत. अनेक या उपक्रमासाठी हात लागलेल्या लोकांचा आपण सत्कार या ठिकाणी केला. आपल्या सगळ्यांनाही धन्यवाद देतो. वन विभागाने आम्हाला याच्यासाठी खूप मदत केली, म्हणजे आपल्याला मनापासून धन्यवाद साहेब. सातपुते साहेब असतील, आपण आज आलाय, आपले सगळे पूर्वीचे RFO असतील, आत्ताचे विद्यमान RFO असतील, आपण आम्हाला चांगले सहकार्य करतात. अशाच पद्धतीचं सहकार्य करा. आम्ही नियमाचं पालन करणारी मंडळी आहोत. कायद्याच्या चौकटीमध्ये राहून जे जे काही आपण वन विभागासोबत करता येईल ते आपण निश्चितपणे करू अशी मी आपल्याला या निमित्ताने ग्वाही देतो. पुन्हा एकदा आज या निमित्तानं मी Ceo जिल्हा परिषदला जॉईन झाल्यानंतर आज यांना बरोबर 2 महिने झाले. मी 26 मेला जॉईन झालो, आज 26 जुलै आहे, बरोबर 2 महिने मला जॉईन होऊन झाले. आज या निमित्तानं पहिल्यांदा गावात, कारण कामाचा लोड असतो, शक्यच होत नव्हतं, परंतु आज या ठिकाणी आलो, आपण जो माझा सत्कार केला हा माझ्या घरचा सत्कार आहे, याचा नेहमी मला अभिमान वाटतो आणि माझ्या कामाचा हुरूप त्याच्यामुळे सातत्याने वाढत राहतो. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचाच मनापासून आभारी आहे. हायस्कूल असेल, ग्रामपंचायत असेल, सगळेच मान्यवर असतील, आपल्या सगळ्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. शेवटी जाता आता एकच सांगतो, मी आदरणीय पडवळ सर असतील किंवा आमच्या मुख्याध्यापक असतील प्राथमिक शाळेचे किंवा आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे जे सदस्य असतील, तुम्ही शाळांच्या विकासासाठी जे काही लागेल ते आम्हाला अर्ध्या रात्री तुम्ही साथ घाला, आम्ही तुम्हाला प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाही. स्पर्धा परीक्षा केंद्र चालू करण्याची इच्छा सातत्याने माझ्या मनामध्ये राहिलेली आहे, ती आपण सुरू करावी ही मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांनाच या सत्काराच्या निमित्तानं जो सन्मान आपण माझा केला त्याबद्दल धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.